मी मीडियाच्या माध्यमातून सरकारला हेच सांगू इच्छितो की आम्हाला 12 तास लाईटचं जे आश्वासन दिलं होतं आणि त्या आश्वासनानुसार आम्ही शेतकऱ्यांनी 12 तासाचं नियोजन केलं, पण परत ह्या सरकारने 1 जानेवारीपासून 8 तास लाईट दिली, त्यामुळे आमची शेतकऱ्यांची परवड होत आहे आणि आम्हाला जे रात्री बेरात्रीसुद्धा लाईट शेतामध्ये जाऊन जे लाईट मिळत आहे ती अपुरी आहे. तरी आम्हाला या निवेदनाच्या माध्यमातून म्हणा किंवा मीडियाच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की सरकारने सुद्धा आमचं जिणं मान्य करावं व आम्हाला सुद्धा दिवसा लाईट द्यावी, हीच अपेक्षा मी या ठिकाणी करत आहे. त्यामुळे मी सरकारला एक सांगू इच्छितो की आम्हाला दिवसा 12 तास तुम्ही लाईट द्या, आमचं काही म्हणणं नाही, फक्त जर आम्हाला दिवसा जर 12 लाईट दिली, तास जर लाईट दिली तर आमचं शेतकऱ्याचं चांगले दिवस येतील, एवढंच मी।
शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना 12 तास विद्युत मिळावी म्हणून माननीय जयंत पाटील, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी सरकारचे लक्ष वेधण्याकरिता अधिवेशनामध्ये मुद्दा मांडितला आणि देवेंद्र फडणवीस जे ऊर्जा मंत्री आहेत आणि Maharashtra चे उपमुख्यमंत्री यांनी घोषणा केली की शेतकऱ्यांना 12 तास विद्युत देऊ आणि त्यांनी अधिवेशन पुरता 31 डिसेंबरपर्यंत 12 तास विद्युत चालवली आणि 1 जानेवारीपासून नव्याने आदेश दिले की शेतकऱ्यांना 8 तास कृषी पंपांना विद्युत देण्यात यावी. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील आतापर्यंत 6 शेतकऱ्यांचे जीव गमावलेले आहेत. शेतकऱ्यांचे जीव वाघाच्या हल्ल्यात गेलेले आहेत, शेतकऱ्यांचे जीव अस्वलाच्या हल्ल्यात गेले आहेत, शेतकऱ्यांचे जीव सर्पदंशाने गेले आहेत, हत्याच्या हल्ल्यामध्ये गेले आहेत आणि ते कर्मचारी रात्री 12-1 वाजता शेतावरती जात नाही आणि आमचा गरीब शेतकरी हा शेतावरती 12 वाजता जाऊन आपले उदरनिर्वाह करतो. आज म्हातारा शेतकरी मी ज्या गावामध्ये राहतो त्या गावातला 70 वर्षाचा शेतकरी रात्री 12 वाजे विद्युत बंद करायला सुरू करायला जातो आणि रात्री 5 वाजता बंद करायला जाते. ही शोकांतिका आहे. ही सरकार फक्त उद्योगपत्यांच्या शेतकऱ्यांसोबत त्या सरकारला काही घेणं देणं नाही, म्हणून आज सरकारची होळी पेटवून आम्ही या ठिकाणी निदर्शन केलेलं आहे. 8 जानेवारी 2024ला मी MSEB मार्फत सरकारला निवेदन दिला, पण त्या निवेदनावर अजूनपर्यंत सरकारने कुठलाच निर्णय घेतलेला नाही. घेण्याचे काटडे घाललेले हे सरकार शेतकऱ्याविषयी काही गांभीर्याने दखल घेत नाही. 4 दिवसामध्ये आदेश काढला नाही तर मी 28 तारखे आणि जर आमची मागणी पूर्ण झाली नाही आम्ही शेतकरी सगळे या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत आणि याच्या सर्वस्व जबाबदारी सरकार असेल.
यांनी जे आता निवेदन दिलं आहे ही बाब शासन स्तरावरील आहे आणि हे जे निवेदन आहे हे आम्ही आजच्या आजच माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत शासनाकडे सादर करू, पुढील कारवाई करता.